मनोज जरांगे पाटील यांनी 5 दिवसाचं आपलं आमरण उपोषण होतं ते हैदराबाद गॅझेटियरचा अध्यादेश लागू झाल्यानंतर जीआर काढल्यानंतर खरं तर मागं घेतलेला आहे. मात्र यामध्ये मनोज जरांगे पाटील हे युद्धात जिंकले आणि तहात हारले का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत कायदेतज्ञ Asim sarode सर आहेत. सर, काल ज्यावेळेस मंत्रिमंडळ उपसमिती हा सगळा ड्राफ्ट घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आली होती त्यावेळेस तिथल्या काही समन्वयकांनी तुमच्याशी संपर्क साधला होता, नक्की काय घडलं होतं?
काही जणांनी संपर्क साधला आणि त्यांनी अशी मागणी केली होती की मनोज जरांगे पाटलांशी प्रत्यक्ष बोलावं आणि त्याचबरोबर काही सूचना असतील तर त्या लिहून पाठवाव्या. परंतु तोपर्यंत जी काही गडबड सुरू झालेली होती तिथे त्या स्टेजवर वेगळ्या राजकीय लोकांची वर्दळ सुरू झाली होती आणि त्याच्यामध्ये मी जे संदेश त्यांना लिहून पाठवले होते त्याच्यापैकी बरेच हे अनुत्तरित किंवा वाचनात त्यांच्या आले नाही. त्यामुळे कदाचित घाईने जे कोणते निर्णय घेण्यात आलेले आहे त्याची कायदेशीरता, त्याचा परिणामकारकपणा हा तपासला पाहिजे असं मला वाटते. आणि मनोज दादा जरांगे यांनी ज्या उद्देशांसाठी हे आंदोलन केलं होतं त्याची फलश्रुती ही खूप काही मिळवण्यामध्ये झाली असं आपल्याला म्हणता येत नाही. जे हैदराबाद गॅझेट आहे, गॅझेटियर, ते आधीच मान्य झालेलं होतं, त्याच्यातला सगळा अहवाल मान्य झालेला होता. तर त्या संदर्भातच परत एक नोटिफिकेशन काढून काय मिळवलं असा प्रश्न पडू शकतो. त्याचबरोबर हे महत्त्वाचं आहे की गॅझेटियरनुसार जी आकडेवारी किंवा संख्या ही मराठवाड्यामध्ये कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी किंवा काही ठिकाणी कापू अशा नावाने जे लावलेलं आहे ती जात जी आहे ती ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावी अशी एक मागणी होती. आता त्याच्यामध्ये ती मागणी मान्य करताना हे जे नवीन नोटिफिकेशन निघालेलं आहे त्याच्यामध्ये हैदराबाद गॅझेटचा, काही ठिकाणी सातारा गॅझेटचा असा उल्लेख आहे. हैदराबाद गॅझेटियर ते आधी स्वीकृत झालेलं आहे, पण ती संख्या किंवा आकडेवारी किंवा त्याची टक्केवारी म्हणजे कुटुंबांचं विश्लेषण किंवा विवेचन नाही आहे. त्यामुळे त्या कुटुंबांची ओळख पटवून घेण्यासाठी जात वैधता प्रमाणपत्र किंवा जात पडताळणी झाली पाहिजे असा निकष ठेवण्यात आलेला आहे. मग आता त्या निकषाच्या आधारे शहानिशा करायची असेल तर साधारणतः काल सरकारतर्फे सांगण्यात आलं की 90 दिवसाचा कालावधी लागणार आहे. म्हणजे अर्ज करायचे, अर्ज केल्यानंतर त्या अर्जांची छाननी होईल, ती छाननी झाल्यानंतर अर्ज केल्यापासून 90 दिवसाच्या त्याची पडताळणी झाली पाहिजे अशा स्वरूपाचा नियम स्वीकारलेला आहे. म्हणजे पुन्हा एक परीक्षेला सामोरं जावं लागणार आहे. आणि केवळ कुणबी हे हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा असा आहे म्हणून तात्काळ लगेच त्यांचा समावेश ओबीसी प्रवर्गामध्ये होईल असं काही नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
हे तुम्ही जे त्यांना मेसेज केली होती किंवा जो संदेश पाठवला होता त्यामध्ये हेच सगळं नमूद केलेलं होतं का?
मी मुख्यतः हे सांगण्याचा प्रयत्न केलेला होता की केवळ आरक्षणाची मागणी ही जर पूर्ण होत नसेल, जसं जरांगे पाटलांनी सुरुवातीला सगळे सोयरेचा उल्लेख केला, सगळे सोयरे ही व्याख्या कायद्यात बसत नाही असं त्यांच्या लक्षात आल्यानंतर आणि मग त्यांनी सरसकट मराठा सगळ्या समाजाला ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण द्या अशी मागणी केली. हे सुद्धा आता लक्षात आलं, त्यांना सातत्याने सांगण्यात सुद्धा आलेलं होतं की अशा पद्धतीने ती मागणी मान्य होणार नाही, त्यासाठी त्या ट्रिपल टेस्टचा सामोरं जावं लागेल आणि त्याच्यामध्ये सिद्धता झाली तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकेल. म्हणून मग मी हे सुचवण्याचा प्रयत्न केला होता की मुख्यतः आरक्षण कशासाठी मागतात, साधारणतः शिक्षण महाग झालेलं आहे आणि नोकऱ्यांची संधी नाही किंवा नोकऱ्यांमध्ये समान संधी नाही, या कारणांसाठी जर आरक्षण असेल तर मग शिक्षणाच्या सोयी सवलती, मोफत शिक्षण हे ग्रॅज्युएशनपर्यंत उपलब्धच असलं पाहिजे अशी जर मागणी करण्यात आली असती तर तिथे आरक्षणाचा प्रश्न येत नाही आणि सरकारला केवळ आर्थिक तरतूद करण्याचा मुद्दा येतो. माझं हे सुद्धा म्हणणं होतं की जे सरकार निवडणुकीच्या वेळेस सातत्याने पैशांची उधळपट्टी करत आलेलं आहे, ज्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी ही योजना जी आहे ती केवळ निवडणुका जिंकण्यासाठी अस्तित्वात आणली आणि करोडो रुपये पैसे उधळले, तर त्यांना हे शक्य नाही आहे का की शिक्षणाचा हक्क म्हणून मराठा समाजातल्या सगळ्यांना मोफत शिक्षण ग्रॅज्युएशनपर्यंत उपलब्ध असेल अशी जर तरतूद केली असती तर एक महत्त्वाचा मुद्दा निकालात निघाला असता. म्हणजे आरक्षणाशिवाय जे शक्य आहे ते मी सांगण्याचा किंवा मांडणी करण्याचा प्रयत्न करणार होतो, पण त्यांच्यापर्यंत तो संदेश पोहोचला नाही असं दिसतंय.
सर, आता हा जो जीआर आहे यामध्ये टेक्निकल लूज फॉल काय आहेत? आता हा सगळा सरकारने काढलेला जीआर आहे ज्यामध्ये पात्र हा एक शब्द त्यांनी वापरलेला आहे, त्यामध्ये टेक्निकल फॉल्ट्स काय आहेत आणि याला कायदेशीर चॅलेंज होऊ शकतं का?
मग याच्यामध्ये जो शासन निर्णय म्हणून जो भाग आहे तो संदर्भासकट आपल्याला आधी वाचावा लागतो आणि जे नियम निश्चित केलेले आहेत त्यांनी गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना, आता हे पात्र व्यक्तींना जे आहे याचा अर्थ काय की शहानिशा होणार, शहानिशा होणार कशाची की तुम्ही खरोखर मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा नावानी नोंद आहे का तुमची, मग नोंद आहे का हा प्रश्न जेव्हा येतो तेव्हा सरकारच्या सगळ्या रेकॉर्डवर तपासणी त्याची झाली पाहिजे. संबंधित माणसाची मागणी असेल की मी ओबीसी मध्ये येतो कारण की मी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा आहे, तर त्या अर्ज करणाऱ्या व्यक्तीवर सुद्धा ही जबाबदारी राहणार की त्यांनी काहीतरी सिद्ध केलं पाहिजे आणि म्हणून ती जात पडताळणीसारखीच प्रक्रिया अस्तित्वात येणार आहे. आणि माझं हे सुद्धा म्हणणं होतं की ही प्रक्रिया नेमकी कशी असणार, त्याच्या स्टेजेस काय असणार, हे सुद्धा जरांगे पाटलांनी लेखी स्वरूपात मागायला पाहिजे होतं.
म्हणजे याच्यामध्ये ती सुसूत्रता नाहीये बिलकुल. आणि
याच्यामध्ये काहीच नाही याच्यामध्ये की चौकशी करून प्राधिकरणास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल द्यावा वगैरे. आता हे जे त्यांनी काल बोलताना मनोज दादांनी म्हटलं स्टेजवरून की जात पडताळणी किंवा अशा प्रकारच्या शहानिशा करण्यासाठी सरसकट 20-25 हजार रुपये मागितले जातात, नाहीतर अर्ज अडवून ठेवले जातात.
बरोबर आहे.
मग आता हे होऊ नये यासाठी ती प्रक्रिया जर नमूद करण्यात आली असती एखाद्या GR मध्ये तर कदाचित त्या प्रक्रियेनुसार कामकाज झालं असतं. आपल्या इथे काय होते की या संदर्भातच नाही तर अनेक GR जे आहेत ते असे मोघम स्वरूपात किंवा त्याचे अन्वयार्थ काढताना 2-3 वेगवेगळे अर्थ काढण्यात येतील किंवा काढू शकतो आपण अशा स्वरूपाची तरतूद केली जाते आणि मग तिथे राजकीय गैरसमज वापरून आपल्याला सोयीचं काय अशा प्रकारचे अर्थ प्रशासनातले अधिकारी काढण्यासाठी मोकळे असतात. ते असू नये म्हणून ही प्रक्रिया डिफाईन करायला पाहिजे होती असं मला वाटतं.
शिंदे समितीच्या मार्फत जे काही कुणबी दाखले मिळत आहेत त्याच्या व्यतिरिक्त यातून काय फायदा होणार आहे नक्की?
नाही, नवीन काही फायदा होणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो की हैदराबाद गॅझेटियर जे आहे त्याच्यातला अहवाल हा सरकारने आधी स्वीकारलेला आहे. आता त्याच्या आधारे हे ॲडिशनल एक काय म्हणतो आपण त्याला GR हा काढलेला आहे. त्याच्यामुळे जे काही स्वीकारलेलं होतं तेच परत त्या GR मध्ये मांडलेलं असेल तर मग पुढचा भाग काय झाला असता की प्रक्रिया विशद करण्यात आली असती, त्याचे नेमकेपणाने दिवसाचं बंधन घालण्यात आलं असतं की कमीत कमी 90 दिवसात करावंच असं म्हणण्यापेक्षा 90 दिवसात झालंच पाहिजे असं काहीतरी करायला पाहिजे होतं. कारण की लोकांना जे शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, मोलमजुरी करून जगणारे आहेत, त्या मराठा समाजातल्या लोकांना OBC प्रवर्गामध्ये आणण्यासाठीचा हा मनोज दादांचा प्रयत्न आहे. आणि मग त्यांच्याजवळ कागदपत्र नसतात, ते म्हणजे जे कष्टकरी कामकरी आहेत, शेतमजूर आहेत, त्या लोकांना मुळीच वेळ नसतो. त्यांच्याजवळ कागदपत्र ते गोळा करून ठेवत नाही, त्यांना कदाचित कागदपत्रांचं महत्व सुद्धा माहिती नाही. अशा वेळेस ज्या अडचणी येणार आहेत, प्रॅक्टिकल डिफिकल्टीज, त्या संदर्भातला विचार करून याच्यामध्ये प्रक्रिया नमूद करायला पाहिजे होती असं मला वाटतं.
बरोबर. तुम्ही आता या सगळ्या संदर्भात मनोज जरांगे यांना भेटणार आहात का?
त्यांनी जर तशी मदत मागितली तर मी नेहमीच मदत करायला तयार आहे आणि अनेक कायदेविषयक काम करणारे लोक त्यांच्यासोबत आहेत. परंतु मी सातत्याने हे सांगत आलेलो आहे की कोणत्याही प्रकारच्या आरक्षणाची मागणी असो किंवा गरिबांसाठी केलेली कोणती मागणी असो, त्याच्यामध्ये केवळ भावनिक होऊन मागणी करून चालणार नाही, तर आपणच अभ्यासपूर्ण पद्धतीने त्या मागण्यांची मांडणी आधी केली पाहिजे. कागदपत्र आणि एक अहवाल आपल्याजवळ पाहिजे ज्याच्या आधारे आपण मागणी करू शकलो पाहिजे, तर ती सरकारच्या दरबारी मागणी मान्य करून घेताना त्याला ऑथेंटिसिटी जास्त प्राप्त होते आणि एन्फोर्सिबिलिटी आपण ज्याला म्हणतो की प्रक्रियेमध्ये परिणामकारकता आणण्यासाठी आपण तसे पावलं उचलले पाहिजे असं मला वाटते. म्हणून आरक्षणातून सगळे प्रश्न संपणार आहेत, आरक्षणामुळे सगळे उत्तरं मिळणार आणि फार सुजलाम सुफलाम आपण होऊन जाणार आहे असा गैरसमज आणि भ्रम हा राजकीय लोकांनी पसरवलेला आहे. त्याला बळी न पडता जर रोजगाराच्या संधी आणि शिक्षण मोफत मिळालं पाहिजे याच्यावर भर दिला असता तर आरक्षणाची मागणी करण्याची सुद्धा बरेचदा गरज राहत नाही. म्हणजे हे साधारणतः माझं कायदेविषयक मत आहे. त्यामुळे हक्कांच्या दृष्टीने विचार केला तर शिक्षण, आणि रोजगार या दोन गोष्टी जर मिळाल्या तर कोणीच आरक्षण मागणार नाही.
नक्कीच. हा एक प्रश्न झाला. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी याच हैदराबाद गॅझेटियरसाठी सगळं उपोषण सुरू केलेलं होतं. त्यांना जे या सगळ्या लढ्यातून हवं होतं ते काल उपोषण सोडल्यानंतर मिळालंय का?
पण त्यांना सगळं काही मिळालं असं आपल्याला म्हणता येत नाही. अंशतः त्या मागण्या मान्य झालेल्या असतील तरीसुद्धा मनोजदादा जरांगे यांनी ज्या लेवलचं आत्मक्लेशाचं म्हणजे स्वतःच्या शरीराला त्रास झाला तरी चालेल अशा स्वरूपाचं आंदोलन केलं, त्याला तसाच अडचणींचा सामना करत अव्यवस्थापनाच्या सगळ्या मार्गांवरून जात मराठा समाजातल्या आंदोलकांनी सहभाग त्याच्यात नोंदवला. तो जो त्रास सहन केला ना, त्या त्रासाच्या प्रमाणात हे जे काही मान्य झालेलं आहे ते काहीच नाही आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
नक्कीच. हे होते कायदेतज्ञ Asim sarode. काल जो सरकारने जीआर काढला हैदराबाद गॅझेटियरचा, त्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्यातून काय नक्की मिळालं हा खरा प्रश्न असणार आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी ज्यासाठी उपोषण सुरू केलं होतं त्यांची मागणी जरी सरकारने मान्य केली होती, मात्र त्याचं फलित नक्की काय आहे, त्यांनी इतकं आंदोलन करून काय मिळवलं, या सगळ्या संदर्भात Asim sarode यांनी आपलं मत स्पष्ट केलेलं आहे. Abhijit Darade, Maharashtra time online, Pune.